मंत्री Dhananjay Munde यांचा राजीनामा झाला म्हणजे आता देशमुखांच्या न्यायांची लढाई संपली का? सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात संतापाची लाट उसळली आणि यानंतर Dhananjay Munde यांचा राजीनामा झाला. पण मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतरही त्यांची आमदारकी रद्द करण्याची देखील मागणी होऊ लागली. यासोबत त्यांना walmik karad याच्यासोबत सहआरोपी करा अशी देखील मागणी आता जोर धरते. तर walmik karad हाच आता Dhananjay Munde यांच्या विरोधात साक्ष देणार अशाही देखील चर्चा आता होऊ लागल्या आहेत. आपण मागितलेली खंडणी आणि संतोष देशमुखांची झालेली हत्या हे Dhananjay Munde यांच्या इशाऱ्यावरून झाली अशी साक्ष खुद्द वाल्मिक कराडच कोर्टात देणार अशा देखील चर्चा आता होऊ लागल्या आहेत. तर Dhananjay Munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या अडचणी कमी झाल्या अशातली गोष्ट नाही, तर आता त्यांना तीनशे दोनचा आरोपी करा अशी देखील मागणी होत आहे. स्वतः या खंडणी प्रकरणामध्ये Dhananjay Munde यांचा थेट संबंध असल्याचे देखील त्यांच्यावर आरोप होत आहेत. तर अशातच खुद्द वाल्मिक कराडच हा Dhananjay Munde यांच्या विरुद्ध कोर्टामध्ये साक्ष देणार का अशा देखील चर्चा आता होऊ लागल्या आहेत. त्यासोबत walmik karad खरंच मुंडेंविरोधामध्ये अशा प्रकारची साक्ष देऊ शकतो का? Dhananjay Munde यांच्यावर नेमके कोणकोणते आरोप होत आहेत आणि त्यांच्या अडचणीमध्ये कशा प्रकारे वाढ झाली आहे हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सरपंच santosh deshmukh यांची हत्या डिसेंबर महिन्यामध्ये झाली आणि त्यानंतर Dhananjay Munde यांना मंत्रिपद देऊ नये अशी मागणी झाली. त्यानंतर त्यांना मंत्रिपद देण्यात आलं आणि त्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी झाली. परंतु तब्बल दोन महिने उलटल्यानंतर या प्रकरणामुळे Dhananjay Munde यांना राजीनामा द्यावा लागला. पण मुंडेंचा राजीनामा झाला म्हणजे यातून ते सुटले असं नाही. तर सरपंच santosh deshmukh यांची हत्या खंडणी प्रकरणामुळे झाली हे असं खुद्द पोलिसांनीच केज कोर्टामध्ये दाखल केलेल्या चार्जशीटमध्ये म्हटलं आहे. मग या प्रकरणामध्ये Dhananjay Munde यांचा या खंडणी प्रकरणामध्ये सहभाग होता असा दावा आमदार सुरेश धसांनी केला. खंडणीसाठी जी महत्त्वाची बैठक Dhananjay Munde यांच्या उपस्थितीत सातपुडावर बंगल्यावर झाली असं भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आरोप केला. सुरेश धस म्हणतात की walmik karad यांच्याशिवाय Dhananjay Munde यांचं पानही हलत नाही, मग santosh deshmukh यांच्या खुनाचं पान हललं कसं असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. एकीकडे सुरेश धस तर दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मुंडेंना घेराव घातला आणि त्यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेत Dhananjay Munde यांना अडचणीत आणण्याचे त्यांनी दोघांनी देखील प्रयत्न केले. याचं कारण म्हणजे Dhananjay Munde आणि या प्रकरणातील आरोपींचे असणारे जवळचे संबंध, यामुळे Dhananjay Munde यांच्यावर आरोप होत गेले. या प्रकरणी आरोपींनी Dhananjay Munde यांच्या सांगण्यावरून हे सगळं केलं असा आरोप मनोज जरांगे यांनी करत walmik karad आणि त्याच्या कुटुंबांनीच आता Dhananjay मुंडेंचं नाव घेतलं पाहिजे असा त्यांना सल्ला दिला. मनोज जरांगे म्हणतात की Dhananjay Munde यांच्या सांगण्यावर हे पाप केलं, त्यासोबत असं वाल्मिक कराडनं सांगायला पाहिजे. त्यासोबत या प्रकारातील नंबर एकचा आरोपी असणारा walmik karad यांनी आणि त्याच्या कुटुंबाने हे जे गुन्हे मी केले आहेत ते फक्त धनंजय मुंडेसाठी केले आहे, हे जे पाप केलं आहे ते धनंजय मुंडेसाठी मी हे पाप केलं आहे असं कबूल करायला हवं असं मनोज जरांगे यांनी सांगितलं. मनोज जरांगेंना हे सांगण्याचं कारण की walmik karad आणि Dhananjay Munde यांचे जवळचे संबंध हे काय लपून राहिले नाहीये. संपूर्ण राज्याला आता walmik karad आणि Dhananjay Munde यांचे संबंध परिचित झालेत. त्यासोबत खुद्द Dhananjay Munde यांनीच प्रसार माध्यमांसमोर येत Dhananjay Munde यांनी सांगितलं की walmik karad हा माझा निकटवर्ती आहे अशी त्यांनी कबुलीच दिली आणि तेव्हापासून Dhananjay Munde आणि walmik karad यांचे संपूर्ण मैत्रीपूर्ण संबंध असल्याचं संपूर्ण राज्याला उघडपणे कळालं. वाल्मिक कराडनं मुंडेंच्या घरी घरगडी काम पाहिलं, त्यासोबत मुंडे घराण्यात ज्यावेळी फूट पडली तेव्हा walmik karad यानं धनंजय मुंडेंना साथ दिली आणि तेव्हापासून walmik karad एक निष्ठेनं Dhananjay Munde यांची साथ देत आलाय. मग अशा प्रकरणामध्ये तो Dhananjay Munde यांना अडकवण्याचा प्रयत्न करल का असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आणि त्या वाल्मिक कराडला आणि त्याच्या कुटुंबियाला Dhananjay Munde यांचं नाव घ्या असा सल्ला मनोज जरांगेंनी दिला. मग Dhananjay Munde यांचं नाव walmik karad घेणार का असा देखील आता प्रश्न विचारला जातोय. परंतु हे मात्र नक्की आहे की या प्रकरणात walmik karad हा नंबर एकचा आरोपी आहे आणि त्याला शिक्षा लागणार. मग अशा वेळी स्वतःला वाचवण्यासाठी Dhananjay Munde यांच्या इशाऱ्यावर मी हे केलं असं सांगाल का? Beed मध्ये वाढलेली गुन्हेगारी त्याला नेमकं पाठबळ कोणाचं आहे याची खरी माहिती देईल का? त्यासोबत Dhananjay Munde यांच्या इशाऱ्यावरूनच इतर गुन्हे देखील आणि त्यासोबत जे खंडणी हे सगळं Dhananjay Munde यांच्यासाठीच केलं होतं असं walmik karad बोलू शकतो का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतात. मग एकंदरीतच walmik karad आणि Dhananjay Munde यांची मैत्री होती. मग अशा वेळी जेव्हा स्वतःला वाचवण्याची वेळ येईल तेव्हा walmik karad Dhananjay Munde यांचं नाव घेऊ शकतो का? का Dhananjay Munde यांना या प्रकरणातून तो पूर्णपणे लांब ठेवेल आणि सगळे गुन्हे स्वतःवर घेऊन तो आतमध्ये शिक्षा भोगेल? पण हे सगळं असलं तरी याबाबत आपल्याला काय वाटतं? खरंच स्वतःला वाचवण्यासाठी walmik karad Dhananjay Munde यांचं नाव घेऊ शकतो का? ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.